एकीकडे बघितलं तर मोठ्या प्रमाणात नाराजी जी आहे ती व्यक्त होते शिक्षकांकडून. तर आपल्यासोबत काही पुरुष शिक्षक देखील आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूयात की नेमकं मागणं काय आहे तुमचं आणि प्रलंबित काय गोष्टी आहेत आपल्या.
आमचं मागणं एकच आहे, एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून जी काही वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के शाळा अनुदान घेतात त्या शाळांना प्रचलित नियमानुसार अनुदान देण्यात यावं. या मागणीसाठी महाराष्ट्रभर, संबंध महाराष्ट्रामध्ये मागील तीन महिन्यापासून आंदोलन चालू आहे. त्यामध्ये पाथरी या ठिकाणी बावीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट या दरम्यान त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन झालेलं आहे. त्यानंतर धाराशिव या ठिकाणी सुद्धा मी स्वतः बावीस जुलै ते सव्वीस ऑगस्ट असं सात दिवसाचं अन्नत्याग आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर आम्ही सोळा ऑक्टोबर पासून आझाद मैदानामध्ये त्याच मागणीसाठी या ठिकाणी आपल्याला यावं लागलेलं आहे. आणि याच मागणीसाठी कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र राज्य कायम विनानुदान कृती समितीचे राज्याध्यक्ष खंडेराव जगदाळे सर मागील अकरा दिवसापासून त्या ठिकाणी उपोषण करत आहेत, तरी सुद्धा या सरकारला त्या ठिकाणी जाग आलेली नाही. एवढंच काय, तर आज आम्ही भर पावसामध्ये या ठिकाणी आंदोलनासाठी उभे राहिलेलो आहोत. सर्व या महिला भगिनी या ठिकाणी पावसामध्ये भिजलेल्या आहेत. ही सर्व त्या ठिकाणी या सरकारला तरी सुद्धा जाग येत नाही. या ठिकाणी माझी एकच सरकारला या ठिकाणी चेतावणी आहे, जर येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आमचा शासन निर्णय या ठिकाणी झाला नाही तर बुधवारपासून हे सर्व शिक्षक महाराष्ट्रातील साठ हजार रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. ही माझी महाराष्ट्र शासनाला एक चेतावणी आहे.
हे नक्कीच बघू शकतो की संताप या ठिकाणी मोठा आहे आणि शिक्षकांकडनं असं देखील सांगण्यात येत आहे की पुढच्या कॅबिनेटमध्ये निर्णय नाही झाला तर मग सर्व शिक्षक जे आहेत ते रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. नेमकं या गोष्टीला आता कसं वळण येतं, कधी यांच्या मागण्या पूर्ण होतात हे पाहावंच लागणार आहे.